News 1 Maharashtra.
चालणार आहे. या कारखान्याचे बरेच उन्हाळे पावसाळे या ठिकाणी बघितलेले आहेत. आणि आपण काल बघितलं असेल, काल मी एक स्टेटमेंट वाचलं की पूर्वी सगळे सहकारी साखर कारखाने होते, परंतु गेल्या हंगामामध्ये 102 खाजगी कारखाने ह्या महाराष्ट्रात आणि 99 सहकारी साखर कारखाने, म्हणजे आता उलटी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आणि ही परिस्थिती असताना सहकारी साखर कारखाना सध्या कोणी चालवायला पुढे येत नाही, कारण केजचा कारखानासुद्धा सहकारीच होता, बाकी आजूबाजूचे कारखानेसुद्धा सहकारीच होते, परंतु ते कारखानेसुद्धा आपल्या कारखान्याच्या नंतर स्थापन झाल्यानंतरसुद्धा ते कारखाने आता प्रायव्हेट झालेले आहेत. तसा हा कारखाना टिकून ठेवण्यासाठी ज्यावेळेस आपल्या MSC बँकेवर प्रशासक आलं 2009ला, त्यावेळेसपासून ती कसरत आम्ही ह्या ठिकाणी करीत होतो. ती कसरत ह्या ठिकाणी 80% एक टप्पा आम्ही ह्या ठिकाणी पार पाडलेला आहे. हा कारखाना आता ह्या ठिकाणी एका चांगल्या रस्त्यावर आणून हा कारखाना ह्या ठिकाणी उभा केलेला आहे. ह्या कारखान्यावर जवळजवळ बीड जिल्हा बँकेचं 142 कोटी रुपयाचं कर्ज होतं, ते कर्ज आपण 24 कोटी रुपयापर्यंत ह्या ठिकाणी आणून वन टाईम त्या ठिकाणी केलेलं आहे. पुन्हा ह्या कारखान्यावर सांगली अर्बन बँकेचं 16 कोटी, 16.45 कोटी कर्ज होतं, ते 4.25 ह्या ठिकाणी आपण आणलेलं आहे. शुगर केन HDFचं जवळजवळ 42 कोटी कर्ज होतं, ते कर्ज आपण 19 कोटीमध्ये त्या ठिकाणी फेडलं आहे. MECचं बिल ह्या ठिकाणी 9.85 कोटी होतं, ते 2.55 कोटीपर्यंत ह्या ठिकाणी आणलेलं आहे. पतसंस्थेचं 4-5 कोटी ह्या ठिकाणी त्यांचं देणं होतं, ते आपण 2.5 कोटीवर ह्या ठिकाणी फेडलेलं आहे. असं एकूण ह्या कारखान्याला जवळजवळ 250 कोटी रुपयाचं देणं वित्तीय संस्थेचं, बँकांचं होतं, ते आपण 55 कोटीमध्ये त्या ठिकाणी नील केलं आहे. म्हणजे ते कर्ज आहे NCDचं. आणि 25 कोटीमध्ये हा कारखाना आपण ह्या ठिकाणी आता सुरू करायचा ह्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे, सुरू केलेला आहे. आज आपण ज्या बॉयलरचं प्रतिपादन ह्या ठिकाणी केलं आहे, हे दोन्ही बॉयलर ह्या ठिकाणी नवीन केलेले आहेत. नंबर 3चं बॉयलर गेल्या वर्षी आपण त्या ठिकाणी नवीन केलं आहे. आणि ह्या जे मिल आहेत, ह्या मिलसुद्धा आपण ह्या ठिकाणी नवीन करायचं. ह्या ठिकाणी नवं आणि जुनं मशिनरी वापरून हे मिलसुद्धा ह्या ठिकाणी आपण नवीन केलेलं आहे. त्यालासुद्धा जवळजवळ 10 कोटी रुपये या ठिकाणी खर्च केला. याला जवळजवळ 8 कोटी रुपये ह्या ठिकाणी खर्च केला आणि मधल्या रिपेअर मेंटेनन्स ह्या ठिकाणी जवळजवळ 5 ते 6 कोटी रुपयाचा खर्च आपण केला आहे. जुनंच एक नवीन टर्बाईनसुद्धा ह्याला ह्या ठिकाणी आणलेलं आहे. बांधकामसुद्धा ह्या ठिकाणी करीत असताना बरंचसं बांधकामसुद्धा ह्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे असं 30 ते 40 कोटी रुपयाचं काम ह्या कारखान्यामध्ये ह्या वर्षी नवीन झालेलं आहे आणि आपल्याकडे 25 कोटी रुपये होते. मग आम्हीच आबा आणि राजीव आवताडे यांनी मिळून याच्यामध्ये काही कॉन्ट्रीब्युशन करून हा कारखाना पुढं न्यायचा ह्या ठिकाणचा आमचा प्रयत्न राहिलेला आहे. डिस्लरी आहे. पुढच्या वर्षी इथेलॉनसुद्धा आम्हाला ह्या ठिकाणी ह्याच वर्षी इथेलॉनसुद्धा आम्हाला चालू करायचं. आबाचं जास्त इथेलॉनवर जास्त ही आहे, त्याच्यामुळं आता मरकड MD कुठं आहेत हे ते आबाकडेच ते सेक्शन देऊन टाका, म्हणजे तिकडं जायचं कामच नाही इथेलॉन किंवा डिस्लरीकडे. अशा प्रकारे हे काम ह्या ठिकाणी चालू केलं आहे. त्याच्यामुळं कोण कुणाच्या विरोधात, कोण कुणासोबत, याच्यापेक्षा ही संस्था टिकली पाहिजे, ही संस्था जगली पाहिजे, याचा प्रयत्न महाराज आम्ही आटोकाटपणे ह्या ठिकाणी करतो आहोत. गेल्या 2-2.5 वर्षापासून कारखान्याचं कुठलंही डिझेल आम्ही कुठलंही संचालक मंडळ ह्या ठिकाणी घेत नाही, स्वतःच्या गाड्यामध्येच येतो. कुठलाही रेस्ट हाऊस नाही, कुठलाही खर्च ह्या ठिकाणी करीत नाहीत. परंतु त्याच्यामधून सुद्धा ज्यावेळेस 80 कोटी कर्ज मिळालं, 120 कोटी रुपये कर्ज घ्यायचं होतं, पण ते कोटीचा आकडा ऐकूनच आम्ही थोडं पहिल्यांदा 40ला गेलो, 60ला गेलो, 80ला गेलो. आता ज्यावेळेस पैसे कमी पडायले त्यावेळेस वाटायला लागले की आता हे कर्ज घ्यायला पाहिजे होतं, परंतु घेतलं नाही. परंतु आपल्या सर्वांची ही जिद्द हा कारखाना चालू करण्याची होती, ती आम्ही ह्या तिथपर्यंत ही जिद्द ह्या ठिकाणी आणून ठेवलेली आहे. त्याच्यामुळं निश्चितच येणाऱ्या काळामध्ये ही संस्था आम्ही ह्या ठिकाणी टिकवण्याचा प्रयत्न आम्ही ह्या ठिकाणी करतो आहोत आणि निश्चित येणाऱ्या काळात सुद्धा ही संस्था आपल्याला उद्याच्या 10-15 तारखेपर्यंत ह्या ठिकाणी काम झाले पाहिजेत, अशा पद्धतीनं ह्या ठिकाणी ही संस्था आम्ही उभी करणार आहोत. राहिला राजकारणाचा प्रश्न, जसा हा कारखाना अंकुशराव साहेब मी जन्माच्या आधीच आहे, तसा हा मतदारसंघसुद्धा मी जन्माच्या आधीचाच राखीव आहे. त्याच्यामुळं आता कोणत्याच गोष्टीचं काही त्याच्यामध्ये आपल्याला काही वाटत नाही, परंतु भविष्यामध्ये काम करीत राहणे आणि जोपर्यंत आपल्याला चालता फिरता येईल तोपर्यंत आपल्याला ह्या ठिकाणी काम करायचं आहे. ही संस्था जवळजवळ 9 तालुके आणि 3 जिल्ह्याची ही संस्था आहे. ही संस्था टिकवायचा आमचा प्रयत्न राहील. आबा जरी म्हणले आम्हाला आता पुढं राजकारण करायचं नाही, परंतु आम्हाला कहो कहो करायचे कधी कधी, त्यावेळेस आपण तर निश्चित आमच्यासोबत राहणारच आहोत. परंतु त्याच्यापेक्षा राजकारणापेक्षा आता आपण ह्या ठिकाणी बघितलंय, प्रचंड असा जातीवाद ह्या महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये चाललेला आहे. मला वाटतं तो जातीवाद आपण पहिल्यांदा जर कमी केला आपापल्या गावामध्ये तर मला वाटतं त्याची सुरुवात जसं आपण सगळे विरोधक मिळून ह्या ठिकाणी एकत्र आलो तसं जर आपण तो जातीवाद कमी केला तर आपल्याला सुद्धा भविष्यकाळामध्ये आपल्या ह्या भागामध्ये राजकारण समाजकारण करताना ह्या ठिकाणी पुढं जाता येईल, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. अतिशय कठीण परिस्थितीतून आपण ह्या ठिकाणी पुढं चाललेलो आहे. निश्चित याच्यामधून मार्ग या ठिकाणी काढणार आहोत, मार्ग काढणार आहेत, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आज बॉयलर प्रतिपादन होत असताना ह्या ठिकाणी जवळजवळ 10-15 दिवसामध्ये ह्या कारखान्याचे आता ट्रायल सुरू झाल्यानंतर लवकर कारखाना ह्या ठिकाणी सुरू होणार आहे. आपण HNTचे तोडणी वाहतुकीचे सुद्धा 80% रक्कम आपण ह्या ठिकाणी दिलेली आहे. 20% रक्कम आपल्याला ह्या ठिकाणी हे करायचं. आता 15 रुपयाचं गोविंदराव शासन आम्ही जाणारच नाही तिकडं. ह्या ठिकाणी नाही भाव तर आपण आपल्या बीड जिल्ह्यातील जे काही कारखाने आहेत बीड जिल्ह्यातील, मग किती लहान असो का मोठा असो कारखाना, त्याच्याबरोबरीनंच किंबहुना त्याच्यापेक्षा 1 रुपये तरी भाव ह्या ठिकाणी आपण देणार आहोत. आपण सुद्धा सर्वांनी आपलाच हा कारखाना समजून ह्या ठिकाणी ह्या कारखान्याला ऊस ह्या ठिकाणी दिला पाहिजे. कारण कुठलीही सुरुवात करताना जरी कठीण याच्यातून झाली तरी त्याचा शेवट ह्या ठिकाणी पुढच्या भविष्यकाळामध्ये चांगला होणार आहे. ह्या कारखान्याला 4-5 वर्ष तरी कुठलीही बँक ह्या कारखान्याला मिळणार नाही, परंतु आम्ही सर्व ह्या ठिकाणी एक चांगलं काम उभा करून, चांगलं गाळप ह्या ठिकाणी उभा करून ह्या वर्षी डिस्लरी चांगली चालून ह्या वर्षी इथेनॉल आपल्याला कसं लवकर काढता येईल ह्या पद्धतीनं सुद्धा ह्या ठिकाणी आम्ही काम करणार आहोत, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि उद्याच्या काळामध्ये या उद्याच्या काळामध्ये ही संस्था वाचवायचा आमचा प्रयत्न आहे, तो प्रयत्न उद्याच्या काळामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं करू, एवढंच बोलतो. या ठिकाणी राजकिशोर मोदी व ॲडव्होकेट विष्णुपंत सोळंके आणि चव्हाण सर, कुठे आहेत चव्हाण सर? चव्हाण सरचा एक सत्कार करायचा, पापा शेठचा नाही केला तरी जमतंय, परंतु चव्हाण सरचा सत्कार या ठिकाणी आम्हाला करावा लागतंय. प्रकाश शेठ सुद्धा, म्हणजे संपूर्ण पीपल्स बँक सुद्धा आल्यामुळं अजून आम्हाला ह्या ठिकाणी म्हणजे आपल्या सर्व सभासदांना सुद्धा याच्यामधून आम्हाला नेहमीच सातत्यानं गेल्या, या संजय भाऊ या, बबनराव या, गेल्या 10 वर्षापासून पापा शेठनी आपल्या ह्या कारखान्याला दरवेळेस ह्या ठिकाणी मदत केलेली आहे, एवढंच ह्या ठिकाणी सांगतो. आणि हा कारखाना चांगला चालून या इकडं भाऊ, भविष्य काळामध्ये आपण या कारखान्याला परत एकदा गतवैभव प्राप्त करून देऊ, एवढंच ह्या ठिकाणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. या.
News 1 Maharashtra, आवाज महाराष्ट्र.